नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Infinity Engineering Academy च्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. भूमी अभिलेख विभागामध्ये भूकरमापक 900 प्लस जागांची सुवर्ण संधी, पण त्याच्यामध्येही जे वेगवेगळे विभाग आहे आणि त्या विभागामधनं जर आपल्याला फॉर्म भरायचा असेल तर कुठल्या ठिकाणी संधी आहे, कुठल्या कॅटेगरीला महिलांना किती संधी आहे, महिला आपल्या कॅटेगरीच्या व्यतिरिक्त अजून कुठे फॉर्म भरू शकता, तर हे लक्षात घ्या. फक्त एवढी काळजी घ्यावी लागणार आहे. आपण त्यांच्या ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये जसं दिलेलं आहे की कुठल्याही एकाच विभागामधनं तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे, त्याच्यामुळे काळजीपूर्वक आपल्याला फॉर्म भरायचा आहे. पण याच्यामध्ये एक ॲनालिसिस आम्ही केलेला आहे आणि जो ॲनालिसिस आपल्या ज्या विद्यार्थिनी आहे, विद्यार्थी भगिनी आहे यांच्यासाठी खूप कामी येणार आहे. काय असेल तो, कुठल्या विभागामध्ये महिलांसाठी जास्त जागा आहे आणि त्यांनी कशा पद्धतीने ह्या पर्टिक्युलर जागेसाठी फॉर्म भरायचा आहे, विभाग कसा निवडायचा आहे स्पेशली मुलींसाठी, हेच आपण या सेशनमध्ये बघणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तिकडे घंटी आहे, ती घंटी वाजवा, लाईक बटन प्रेस करा आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की तुमच्या 5 मित्रांपर्यंत आणि मैत्रिणीपर्यंत नक्की पोहोचवा. तर भूमी अभिलेख विभागामध्ये जे भूकरमापक पद आहे याच्यामध्ये महिलांसाठी किती जागा आहेत आणि महिलांनी विभाग निवडताना कुठली काळजी घ्यायला पाहिजे. ओके, तसंच विद्यार्थी मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं की दिवाळीसाठी infinity academy घेऊन आलेला आहे एक मेगा ऑफर. आत्तापर्यंत आपण वेगळ्या आपल्या बॅचेस आहेत, लाईव्ह बॅच वेगळी आहे, रेकॉर्डेड बॅच वेगळी आहे, पुस्तक वेगळं आहे आणि टेस्ट सिरीज आपण लॉन्च करत होतो. तर हे सगळं कॉम्बो ऑफरमध्ये मिळणार आहे तुम्हाला उद्यापासनं, म्हणजे 15 तारखेपासनं आणि कधीपर्यंत तर 24 तारखेपर्यंत फक्त. याच्यामध्ये तुम्हाला काय मिळणार आहे, सगळ्यात मिळणार आहे बॅच आहे ही जी बॅच रेकॉर्डेड स्वरूपात उपलब्ध असेल तुम्हाला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुस्तक, स्टडी मटेरियल, हे पुस्तक आहे बघा, त्याची MRP 600 रुपये आहे. तर हे पुस्तकसुद्धा त्या बॅचमध्ये तुम्हाला उपलब्ध होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की तुम्ही जर घरी असाल, गावाकडे असाल तर तुम्हाला घरपोच मिळणार आहे त्याच फीमध्ये. आणि तिसरं महत्त्वाचं ते म्हणजे टेस्ट सिरीज. विद्यार्थी मित्रांनो याच्यामध्ये 49 फुल सिलेबस टेस्ट आहेत आपल्या आणि ह्या 49 फुल सिलेबस टेस्टमध्ये 4900 MCQ आहेत. अशी संधी परत मिळणार नाही तुम्हाला. बॅच प्लस पुस्तक प्लस टेस्ट सिरीज कितीला मिळणार आहे? फक्त आणि फक्त 1199 रुपयामध्ये. कितीमध्ये मिळणार आहे विद्यार्थी मित्रांनो? फक्त आणि फक्त 1199 रुपयामध्ये. 788 781 14 11 याच्यावरती संपर्क साधा. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे बॅचची, किंवा ॲप डाउनलोड करा. अशी संधी खरंच पुन्हा मिळणार नाही जर तुम्हाला भूकरमापक व्हायचं असेल तर. क्वालिटी कंटेंटसाठी आपण प्रसिद्ध आहोत आणि त्याच हिशोबाने आपण हे सगळं दिलेलं आहे. ओके विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, आता आपण आपल्या टॉपिकवरती येऊया. महिलांसाठी सगळ्यात महत्त्वाचं की भूकरमापक जे वेगवेगळे 6 विभाग आहेत या विभागामध्ये आपल्या ज्या काही जागा आहेत त्या जागेमधल्या मुलींसाठी किती जागेवरती अप्लाय करू शकतात किंवा किती जागा अवेलेबल आहेत, तर हे सुद्धा लक्षात घ्या. आता आपण सगळ्यात पहिल्यांदा बघणार आहोत पुणे विभागासाठी. तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये ज्या जनरल जागा आहेत, ओके, कुठल्या कॅटेगरीसाठी, SC कॅटेगरीसाठी, तर त्या 5 आहेत. इथे मुली पात्र असतात. त्याच्यामध्येही 2 स्पेशल महिलांसाठी आहे, म्हणजे SC महिलांसाठी, तर तिथे नक्कीच आपण अप्लाय करू शकतो. तसंच या पर्टिक्युलर विभागासाठी जर आपण जनरलमध्ये बघितलं तर जनरलमध्ये 27 जागा आहेत आणि जनरलमध्ये आपल्याला माहिती आहे की जनरल हा ओपन असतो, कुठलाही तिथे तिथलं बेनिफिट घेता येतं. आणि त्याच्यामधल्या महिला किती आहेत, 8. म्हणजे जर आपण बघितलं तर याच्यामध्ये आपल्या कॅटेगरीच्या आणि ओपन जनरलमध्ये सुद्धा आपण कन्सिडर होऊ शकतो, अशा मिळून या 42 जागा ह्या पर्टिक्युलर कॅटेगरीसाठी उपलब्ध होऊ शकतात. नक्कीच त्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला तो डिसिजन घ्यायचा आहे की कशा प्रकारे फॉर्म भरायचा आहे. जर ST कॅटेगरीमध्ये बघायचं झालं तर 2 जनरलला जागा आहेत ST जनरलला, आणि ST फिमेलला 1 जागा आहे. आणि त्याच कॅटेगरीला त्यांनी जर आपल्या पर्टिक्युलर पुणे विभागाचा जनरलचा कट ऑफ क्रॅक करण्याचा प्रयत्न केला, म्हणजे चांगला अभ्यास केला, तर या जागेसाठी सुद्धा ते पात्र आहेत. आणि तसंच ह्या ज्या 8 जागा आहेत, कारण सगळ्यात लक्षात घ्या की पुणे विभागामध्ये जे जनरल कॅटेगरी आहे याच्यामध्ये 27 जागा आहेत आणि जे महिला ओपनमधनं महिला आहे म्हणजे ओपन फिमेल हे जे आहे याच्यामध्ये 8 जागा आहेत. जर आपण बघायला झालं तर ह्या जवळपास 35 जागा ज्या आहेत ह्या जागा महिलांसाठी कन्सिडर होऊ शकतात आणि त्यातल्या त्यात तुम्ही जर कॅटेगरीचा विषय केला तर तिथेही तुम्ही पात्र होऊ शकता. अशा 38 जागा ST कॅटेगरीसाठी आहे. आता मी परत इथे तर सगळ्यांसाठी 27 आणि 8 या सगळ्यांसाठीच ओपन असतात. तसंही एखाद्या स्टुडंटनी ओपनचा कट ऑफ क्रॅक केला तर तो तिकडे जाऊ शकतो, त्याच्यामुळे ह्या जागा तर आहेच आहे. आणि फिमेलसाठी आपण सगळ्यात जास्त बोलतोय. ओके, आता विजेसाठी बघा 3 1 अशा 39. NTB साठी इथे मात्र महिलांसाठी जागा नाही, पण ह्या जागा 36 कन्सिडर होतात. इथे NTC ला जागाच नाही आहे, पण त्या NTCचे जे कार्यकर्ते आहेत मग ते पर्टिक्युलर फिमेल कॅन्डिडेट जे आहे या इथे अप्लाय करू शकतात ओपन जनरल म्हणून किंवा ओपन फिमेल म्हणून. या 35 जागा आहेत, कारण इथे त्यांना जागाच नाही NTCला. NTDला 3 आणि 1 39. SBCला सुद्धा तसंच आहे बघा 35 जागा, जसं तुम्ही NTCला होते. OBCला 25 8 फिमेलसाठी आणि ह्या कॅटेगरीच्या ओपन जनरल आणि ओपन फिमेल अशा 68 जागा. SEBCमध्ये 8 जनरल 2 फिमेल आणि ह्या मिळून अशा 45 जागा. EWSमध्ये 9 आणि 3, कारण जनरलमध्ये महिलामध्ये, आणि ह्या अशा 47 आणि शेवटचा ओपन कॅटेगरी आपल्याला माहिती आहे 27 आणि 8. तर पुणे विभागामध्ये जर बघायचं झालं तर ॲक्च्युअली फिमेल कॅन्डिडेट जर असेल आणि तो जर ओपनचा कट ऑफ क्रॅक करण्याची ताकद ठेवत असेल तर त्यांच्यासाठी ह्या एवढ्या जागा ज्या आहेत ह्या खऱ्या अर्थाने आहेत विद्यार्थी मित्रांनो. ओके, तर मग आता इथे बेसिकली परत परत डिटेलमध्ये न जाता पुणे विभागासाठी मी सांगितलं.
नाशिक विभाग बघा, नाशिक विभाग SC 72, ST 74, VJA 61, NTB 65, NTC 66, NTD 62, त्यानंतर SBC 62, OBC 96, SEBC 77, त्यानंतर EWS 75 आणि ओपन 61. कारण ह्या 47 आणि ह्या ओपन, तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, त्याच्यापैकीच्या ह्या जागा आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये तसंच जर बघितलं आपण तर याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला लक्षात येईल की छत्रपती संभाजीनगरमध्ये इथे SC category 27 जनरलच्या, त्याच्यामध्ये 8 ज्या आहेत त्या महिला, ओपन जनरल 40 आहे, 12 महिलांसाठी आहे, अशा 87 आहे. परत एकदा सांगतो की ज्या उमेदवाराची ज्याला म्हणतो आपण की ताकद आहे ओपन किंवा ओपन फिमेलचा कट ऑफ क्रॅक करण्याची, त्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी एवढ्या जागा आहेत, बरोबर आहे. ST मध्ये बघा 13 आणि 4 आहेत आणि हे 40 आणि 12 तर हे सेमच राहणार सगळीकडे, कारण जनरलला 40 आणि त्याच्यामधल्या त्याच्या व्यतिरिक्त ओपन फिमेलसाठी तुमच्या 12 जागा आहेत. तर इथे बघा 69 ST, VJ 62, NTB 55, NTC 59, NTD 53, त्यानंतर SBC 57, OBCला 122 जागा आहेत, SEBCला 98 जागा आहेत, EWSला इकॉनॉमिकली विकर सेक्शनला या 79 जागा आहेत आणि ओपनला 52 जागा, हे 40 आणि 12. ओके, या वेगवेगळ्या जागा आहेत. परत ओपन जनरल वेगळ्या घेतल्यात आम्ही आणि फिमेलसाठी वेगळ्या घेतल्यात, तर ह्या टोटल वेगवेगळ्या मिळून त्या जागा आहेत. अमरावती विभागाला बघायला गेलं तर SCसाठी 79, STसाठी 88, VJA 75, NTB 79, C 73, T 75, SBC 73, त्यानंतर OBCला 88 आहे आणि तसंच SEBCला 88 आहे, EWSला 84 आणि 55 आणि 17 असे मिळून 72 जे आहेत ते ओपन आणि फिमेलचे मिळून आहेत. कुठला विभाग होता हा? अमरावती विभाग होता, बरोबर आहे. तुम्हाला हे कम्पेअर करावं लागेल तुमच्या पर्टिक्युलर विभागासोबत. त्यानंतर नागपूर विभाग आहे, नागपूर विभागामध्येही तसंच आहे बघा, SC कॅटेगरीसाठी 63, ST कॅटेगरीसाठी 63 परत, त्यानंतर VJA जे आहे 57, NTB, NTC, NTD 57, 60, 57. Okay, त्यानंतर 58 आहे SBCसाठी, special backward class, other backward class OBC 91 आहे, SEBC, okay, socio economic backward 78, EWS 114 आणि ओपनमध्ये ह्या 44 प्लस 13 अशा 57 वॅकन्सीज आहेत नागपूर विभागामध्ये. आणि सगळ्यात जास्त वॅकन्सीज ज्या आहेत ह्या सगळ्यात जास्त वॅकन्सी कोकण विभागामध्ये आहेत.
SCसाठी जनरल कॅटेगरीच्या 26, 8 महिला वेगळ्या. जर त्या विद्यार्थिनींनी इकडे फॉर्म भरला किंवा ओपनमध्ये जर क्रॅक केली ती एक्झाम तर डेफिनेटली इथे काय मिळेल तुम्हाला 137 जागा, 137. ST category 120, VJA 112, NTB, NTC आणि NTD 111, 110 आणि 110 अशा जागा आहेत. त्यानंतर SBC आहे बघा 108 जागा. ओके, त्यानंतर OBC आहे, त्यानंतर SEBC आहे 137, EWS आहे 152 आणि 103 आहेत. म्हणजे सगळ्या जागा 100च्या वरती आहेत. मी परत एकदा सांगतो की आम्ही बेसिकली त्याच्यामध्ये ॲनालिसिस केल्यानंतर सपोज एखादा कॅन्डिडेट, फिमेल कॅन्डिडेट हा जर ST कॅटेगरीचा असेल तर तो त्याच्या जनरलमध्येही फॉर्म भरू शकतो आणि तिथनं तो पात्र होऊ शकतो जर त्यांनी ST जनरलचा particular cut off crack केला तर. तर त्या अनुषंगाने आम्ही हे फिमेलसाठी किती जागा आहेत याबद्दल बोलत आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो हे एक वेगळं ॲनालिसिस आहे, त्याच्यानुसार तुमचा विभाग निवडायचा आहे. तुम्हाला सगळ्या गोष्टी पर्टिक्युलर समजून घेऊन करायचं आहे. फॉर एक्झाम्पल सपोज आता इथे बघा कुठल्या पर्टिक्युलर सेशनसाठी इथे जर बघितलं आपण तर इथे 0 0 जागा आहे. कुठला विभाग आहे? पुणे विभाग. पुणे विभागामध्ये SBC किंवा पुणे विभागामध्ये NTC जागाच नाहीये. मग ते काय करतील की जिकडे जागा आहे त्या विभागामध्ये जातील. पण इथे हे लक्षात ठेवा की तुम्ही फिमेल कॅन्डिडेट असाल आणि तुमची जर कुवत असेल क्रॅक करायची चांगल्या पद्धतीने तर या जागेमध्ये तुम्ही पात्र ठरू शकता. ओके, तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, याच्यानुसार तुम्हाला काय करायचं आहे तर तुमचा जो विभाग आहे तो निवडायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं की नुसतं फिमेलसाठी म्हणून नाही तर जनरलसाठी सुद्धा विद्यार्थी ते ह्याच पद्धतीने करू शकतात. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, भूमी अभिलेख विभागासाठी भूकरमापक या पदाची जर तयारी करणार असाल तर आपण जी जम्बो ऑफर दिलेली आहे बॅच प्लस पुस्तक प्लस टेस्ट सिरीज 1199 फक्त. आपली ती पर्टिक्युलर बॅच नवीन सुरू झालेली आहे. ॲपमध्ये ती लिंक जी आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये मिळेलच. आणि त्याच्या व्यतिरिक्त मग उद्याला 15 तारखेला महापेपर विश्लेषण भाग 2, एक भाग ऑलरेडी झालेला आहे, तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला आणि विद्यार्थ्यांच्या खूप मागणी आली की सर असंच एक सेशन पुढचं द्या, तर नक्कीच विद्यार्थ्यांसाठी आपण 15 ऑक्टोबर सकाळी 10 वाजता एक तास अगोदर तुम्हाला टेलिग्रामवरती तो क्वेश्चन पेपर मिळेल किंवा आपल्या ॲपमध्ये मिळेल. आता बऱ्याच विद्यार्थी मित्रांच्या कमेंट्स आहेत की सर यूट्यूबवरती पहिलं सेशन अवेलेबल नाही, ते बघायला मिळत नाही आहेत. तर तुम्ही काय करायचं आहे, Infinity Engineering Academy चं ॲप डाउनलोड करायचं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला ते सेशन बघायला मिळेल. तर सेकंड सेशन उद्याला आहे विद्यार्थी मित्रांनो, चुकू नका. त्याच्या व्यतिरिक्त भूमी अभिलेखसाठी सेपरेट सेशन सुरू आहेत, याच्यामध्ये मराठी ढोबळे सर आहेत बघा, रोजमा मॅडम इंग्लिशसाठी आहे. ओके, अरुण नागरे सर आहेत बुद्धिमत्तेसाठी आणि सागर सोनोने सर आहेत तर GS साठी. तर बिलकुल चुकू नका हे सेशन आणि हे सेशन कंटिन्यू बघत राहा. आणि सगळ्यात महत्त्वाचं की दिवाळीची मेगा ऑफर ही फक्त 24 तारखेपर्यंत आहे. Book plus batch plus test series ती मात्र विसरू नका. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, thank you for joining the session. Like, subscribe आणि शेअर करा तुमच्या 5 मित्रांना. Thank you.